नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट टीसी, ओके, तिकीट कलेक्टर ज्याला आपण म्हणतो. रेल्वेमध्ये प्रवास करत असताना आपल्याला एक ब्लॅक कोट मधले व्यक्ती दिसत असतात आणि आपण ज्यावेळेस रेल्वेमध्ये प्रवास करतो त्यावेळेस आपल्याला नेहमी या पदाबद्दलचं अट्रॅक्शन असतं. अगदी उत्तम पद आहे. वय, क्वालिफिकेशन सगळ्या गोष्टी तुमच्या बऱ्यापैकी सगळ्यांच्या मॅच होतात, बरोबर. आता हे काय आहे म्हणजे क्वालिफिकेशन किती लागतं हे सुद्धा माहिती घेऊयात. टायपिंग लागते का, त्याच्या बरोबरीनं अजून कोणत्या पोस्ट असतात आणि त्याच बरोबरीनं सगळ्यात महत्वाची गोष्ट सर, एज क्रायटेरियामध्ये आम्ही बसतो का? क्वालिफिकेशन मध्ये तर शंभर टक्के बसता, कारण फक्त बारावी पास वरती हे पद जे आहे हे पद असलेलं आपल्याला दिसून येत आहे. व्यवस्थितरित्या सगळं सेशन समजून घ्या. सेशनच्या शेवटी तुम्हाला जेवढे प्रश्न असतील तेवढे तुम्ही मला विचारू शकतात, कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात. गरज पडल्यास मी आणखीन एक याचा व्हिडिओ घेईन. ओके, चला सगळ्या विद्यार्थ्यांचं परत एकदा स्वागत आहे, सगळ्या विद्यार्थ्यांचं welcome. मित्रांनो, टीसी हे पद, रेल्वेमधलं तिकीट कलेक्टर हे पद, ज्याचं वय ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते तेहतीस वर्ष आहे आणि कदाचित या ठिकाणी या पदाला आता परत कोरोनाचे तीन वर्षाचे एज रिलॅक्सेशन भेटू शकेल. ओके, बारावी पास वरती आहे. सिलेबस काय असेल, फॉर्म फिलिंग कधीपासून असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. आणि सर त्याच बरोबरीनं सिलेक्शनची प्रोसेस कशी असेल यावरती सुद्धा मित्रांनो आजच्या सेशनमध्ये मी महत्वाची माहिती सांगणार आहे. पहिला न्यूनगंड मनातला काढून टाका की सर रेल्वे परीक्षा म्हणजे खूप अवघड असते आणि आसन तसं. एकमेव परीक्षा ज्याला इंग्लिश नसतं, फक्त मॅथ रिझनिंग आणि जीएस स्ट्रॉंग करून तुम्ही ही पोस्ट काढू शकतात. बरेचसे मराठी पोरं पहिल्या अटेम्प्ट मध्ये रेल्वेमध्ये लागलेले आहेत, पण मोस्ट ऑफ नव्याण्णव टक्के पोरांना माहीतच नाही की रेल्वेच्या परीक्षा कशा असतात आणि त्याच्याबद्दलचा न्यूनगंड जास्त असल्यामुळे पोरं फॉर्म भरत नाहीत. आजच्या सेशनमध्ये सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करूयात. तर आल्या आल्या एक काम करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढचं सेशन स्टेप बाय स्टेप ऐका. पोरांनो, एकदम इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्यासाठी, रेल्वे भरतीची जर तयारी करत असाल किंवा इतर कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर आज महात्मा फुले जयंती आणि चौदा एप्रिलला विश्वरत्न बा-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, या निमित्तानं टेस्टबुक त्यांना मानाचा मुजरा करत आहे आणि महात्मा ते महामानव ही ऑफर टेस्टबुकनं तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही ऑफर अकरा एप्रिल पासून म्हणजे आजपासून चौदा एप्रिल पर्यंत असेल, तर शंभर टक्के या ऑफरचा फायदा करून घ्या. यामध्ये जी स्क्रीनवर फीस दिसत आहे त्याच्यापेक्षा कमी फीसमध्ये तुम्ही जॉईन करू शकता ज्यावेळेस तुम्ही शिक्षकांचे कोड वापराल. ओके, माझा कोड माझे विद्यार्थी वापरणार आहेत पवन फिफ्टीन. कोपऱ्यामध्ये जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती कॉल करायचा आणि त्यांना हा कोड वापरायला लावायचा आणि लिंक शेअर करा म्हणायचं, किंवा डायरेक्ट डिस्क्रिप्शन मधल्या ह्याच्यातून वापरून तुम्ही ह्याच्यातले सगळे जॉईन करू शकता. सर, एवढे सगळे जॉईन करण्यापेक्षा एकच कोर्स कोणता सांगा ज्याला सगळ्यांचा ऍक्सेस असेल. टेस्टबुक मराठीवरती जेवढ्या बॅचेस आहेत त्या सगळ्यांना या कोर्समध्ये म्हणजे कॉम्बो कोर्समध्ये, कॉम्बो बॅचमध्ये सगळ्या कोर्सचा ऍक्सेस असेल. रेल्वे, पोलीस भरती, सरळ सेवा भरती, टेट ह्या सगळ्यांचा ऍक्सेस तुम्हाला या कोर्समध्ये असेल. तर शंभर टक्के इकड इकडचे तिकडचे जॉईन करण्यापेक्षा हे जॉईन करून टाका, तुम्हाला सगळ्यांचा ऍक्सेस ऑटोमॅटिकली भेटून जाईल. ओके, तर बाकी डिटेल मी सगळ्यात शेवटी व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला याच्याबद्दल. पोरांनो, परीक्षा कधी होईल, काय होईल, फॉर्म कधी सुटतील, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करतो. पण तहान लागल्यावर विहीर खोदणाऱ्यांना कधीही त्या ठिकाणी त्यांची तहान भागत नाही. त्यामुळं ऍड पडल्यानंतर अभ्यास करणाऱ्याचं कधीही रिझल्ट येत नसतो. त्याच्यामुळं तुम्हाला ऑलरेडीच रेल्वेचं कॅलेंडर मी शेअर करतो. ह्या रेल्वेच्या कॅलेंडरमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की सर फॉर्म कधी भरून कधीपासून भरायला सुरुवात होतील. सर हे रेल्वेचं कॅलेंडर आहे, खरं असतं का? तीन पोस्ट आतापर्यंत सुटलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या पोस्ट सुटलेल्या आहेत आणि सांगितलेल्या तारखेनुसार सुटलेत का? तर येस, डेफिनेटली. पहिली पोस्ट सुटलेली आहे ते म्हणजे रेल्वेमध्ये ए एल पी लोको पायलटची जागा, जवळपास साडेपाचशे साडेपाच हजार जागाची जाहिरात सुटली. त्याच्यानंतर दुसरी पोस्ट सुटली ते म्हणजे टेक्निशियनची. ओके, टेक्निशियनच्या नऊ हजारच्या जागा सुटलेल्या आहेत, फॉर्म भरणं डेट पण संपलेली आहे. ह्या व्यतिरिक्त कॅलेंडरमध्ये नसताना रेल्वे पोलीस आणि railway S I sub inspector ह्याच्या जवळपास चार हजार सहाशेच्या जागा सुटलेल्या आहेत. फॉर्म भरणं चालू आहे, व्हिडिओ मी डिटेलमध्ये घेतलेला आहे. ह्या कॅलेंडरनुसार ह्या दोन पोस्ट सांगितल्या होत्या, तिसरी पोस्ट सुद्धा कॅलेंडरमध्ये नसताना ऍड केलेली आहे. आज मी जे सांगत आहे ते कॅलेंडर मधली पोस्ट आहे, त्या पोस्टचं नाव आहे टीसी, ज्याला तिकीट कलेक्टर असं आपण म्हणत असतो. ओके, बघा जानेवारी ते मार्च मध्ये एएलपी सुटेल म्हणले, सुटली जाहिरात. एप्रिल ते जून मध्ये टेक्निशियन सुटेल म्हणली, सुटली जाहिरात. ह्याच्यामध्येच त्यांनी ऍड केलं रेल्वे पोलीस, ते पण जाहिरातीचा फॉर्म भरणं चालू आहे. पोलीस भरतीची तयारी करणारे पोरं शंभर टक्के रेल्वे पोलीसचा फॉर्म भरा. आपल्याला काय बघायचंय? आपल्याला बघायचंय जुलै ते सप्टेंबर. ओके, जुलै ते सप्टेंबर मधल्या एनटीपीसीच्या vacancy, non technical popular categories, under graduate, under graduate म्हणजे सर ट्वेल्थ पास साठी या कॅटेगरीज आहेत. एनटीपीसी मध्ये भरपूर मोठी जाहिरात पडेल. ओके, असं शक्यता आहे, कारण ह्या दोन तीन जाहिराती चांगल्या पडलेत, त्यामुळे आपल्याला एक चांगली पॉझिटिव्ह होप आहे की एक चांगली जाहिरात पडेल. सर मग आम्हाला टीसी पाहिजे, कुठं आहे टीसी? टीसी असते लेवल टू मध्ये. भावडे इथं बघ रे, दिसत नसेल तर मी इथं लिहून ठेवतो, इथं आहे लेवल टू. ह्या पोस्ट बद्दलच आपण जाहिरातीत आज माहिती घेणार आहोत. याचं नोटिफिकेशन जुलै ते सप्टेंबर मध्ये तुम्हाला पडणार आहे, जुलै ते सप्टेंबर मध्ये, आणि त्याच वेळेस तुमचे फॉर्म भरणं सुद्धा तुमचे स्टार्ट होणार आहे. ज्या पद्धतीने जानेवारी मार्च मध्ये एएलपी सांगितलं होतं आणि एएलपी चे फॉर्म भरणं झालं, ज्या पद्धतीने टेक्निशियन सांगितलं होतं टेक्निशियनचे फॉर्म झालं, त्याच पद्धतीने तुमच्या जुलै सप्टेंबर मध्ये एनटीपीसी कॅलेंडरनुसार शंभर ने हजार टक्के पडेल. त्यावेळेस तुम्ही मागं हटता कामा नये.
मग सर जुलै सप्टेंबर आता चालू कोणता आहे? मार्च चालू आहे. ओके, मार्च एप्रिल चालू आहे, सॉरी एप्रिल, मे, जून, जुलै, अजून तीन महिन्यानंतर तुमचं पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. ओके, नोटिफिकेशन आल्यानंतर साधारणतः तीन ते चार आठवड्यामध्ये तुमची जाहिरात पडते. ओके, मॅक्झिमम तीन आठवड्यात जाहिरात पडते. हे मागच्या दोन पोस्टवरून सांगतो मी तुम्हाला. म्हणजे सर जुलै ऑगस्टमध्ये तुमचे फॉर्म भरायला चालू होतील आणि पुढच्या एक दोन महिन्यामध्ये तुमच्या कदाचित परीक्षा सुद्धा स्टार्ट होतील. मग फॉर्म सुटल्यानंतर फॉर्म भरणारे पोरग कधीही पास होत नाही, त्यामुळं तुम्हाला आतापासूनच याचा अभ्यास करायचा आहे. पहिली गोष्ट फॉर्मच्या बाबतीत सांगितली मी तुम्हाला, त्या पद्धतीने लेवल टू जे आहे ते लेवल टू साधारणतः जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर यामध्ये तुमचे फॉर्म भरणं चालू होईल. डन. तर ही गोष्ट शंभर टक्के क्लिअर ठेवायचं आहे तुम्हाला. आता पुढचा पॉईंट, तुमचे सगळे कमेंट मी सर्वात शेवटी असतो. ओके, चलो आता सर लेवल टू मध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या पोस्ट येतात, सगळेजण लक्ष देऊन ऐका. तुम्ही कोणत्या कोणत्या परीक्षेचे फॉर्म भरू शकतात. सर टायपिंगचं सर्टिफिकेट लागतं का? तर डोक्यातून काढून टाका, टायपिंगचं सर्टिफिकेट रेल्वेला लागत नाही. पण टायपिंग पोस्टला तुम्हाला स्वतःला टायपिंग करून दाखवावं लागतं. जसं महाराष्ट्रामध्ये काय होत असतं, महाराष्ट्रामध्ये सर्टिफिकेटला महत्व आहे, है ना, मग त्या पोराला टायपिंग येऊ न येऊ सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तसं रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये सर्टिफिकेटची गरज नाही. तुम्ही परीक्षा देऊन नंतर टायपिंगची टेस्ट लावू शकतात, टायपिंगची स्पीड वाढवू शकतात, त्यांना तिथं तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवावं लागतं, बाकी काही गरज नसते सर्टिफिकेटची. त्यामुळं टायपिंगच्या पोस्टला सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकतात. बरं सर सगळं ठीक आहे, रेल्वेमध्ये जे तुम्ही आम्हाला सांगताय टीसीची पोस्ट, याला टायपिंगची गरज असते का? तर बघा इथं सगळेजण, पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ज्युनियर जी कम टायपिस्टची. ओके, आता ह्याच्या लेवल टू मध्येच पोस्ट येते एकोणीस हजार नऊशे. ओके, एकोणीस हजार नऊशे, शून्य जरा एक्स्ट्रा वाढलाय. हे त्याचं इनिशियल पे असतं. इनिशियल पे कडे लक्ष देऊ नका. एकोणीस हजार नऊशे म्हणजे तुम्हाला इन हँड सॅलरी पन्नास हजारच्या वरती येते, पन्नास साठ हजारच्या वरती याची सॅलरी येत असते. ओके, मग पन्नास साठ हजार सॅलरी येते तर ऑब्व्हियसली चांगली सॅलरी आहे, बोनस पण भेटतो रेल्वेला, त्यामुळे खूप चांगलं वेतन भेटतं आणि सन्मान पण आहेच तुमच्या पोस्टला. ओके, एसी कम टायपिस्टची पोस्ट आहे, याला सुद्धा टायपिंगची गरज आहे, म्हणजे टायपिंगची स्किल टेस्ट होणार, तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेटची गरज नाही, फॉर्म भरू शकतात, देऊ शकतात परीक्षा. त्याच्यानंतर ज्युनियर ज्युनियर टाइम कीपर आहे, ह्याला सुद्धा टायपिंगची गरज आहे. ह्या तीन पोस्टला टायपिंगची गरज आहे, टायपिंग सर्टिफिकेटची नाही, तुम्ही फॉर्म भरू शकतात. आणि हे जे ट्रेन क्लर्क्स आहेत, ह्या ट्रेन क्लर्क्स मध्ये येतं आपलं टीसी, ह्याला टायपिंगची गरज नाही. म्हणजे तुम्ही डायरेक्टली फक्त दोन तीन प्रोसेस करायच्या, दोन तीन प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला त्याचं त्याची परीक्षा क्वालिफाय होता येते. या ह्या ह्या तीन पोस्टला ह्या टीसीच्या सगळ्या सगळ्या पायऱ्या प्लस टायपिंगची एक पायरी याच्यामध्ये ऍड होत असते. टीसीला मात्र टायपिंगची गरज नसते, बाकीच्या तीन पोस्टला टायपिंग लागतं. टायपिंग लागतं, सर्टिफिकेट लागत नाही बावड्या, नीट क्लिअर लक्षात ठेव. म्हणजे सर आम्ही या सगळ्याला फॉर्म देऊ शकतो का? हो, देऊ शकतात.
सिलेक्शनची प्रोसेस कशी असते व्यवस्थित पाहून घ्या. सिलेक्शनची प्रोसेस लेवल टू साठी इतके वर्ष सीबीटी वन आणि सीबीटी टू व्हायची. Okay, C B T one C B T two इतके वर्ष व्हायचे. सीबीटी म्हणजे काय sir? Computer based test. Okay, computer based test म्हणजे सर थोडक्यात काय तर ऑनलाईन परीक्षा. आपली जी परीक्षा होते ना ऑनलाईन, त्याला तिने चांगल्या शब्दात ह्याचं बारसं केलेलं आहे सीबीटी या नावानं. तर हे बारसं आहे, बाकी काही नाही, आपली ऑनलाईनची पहिली परीक्षा. आता कदाचित शक्यता अशी आहे, टेक्निशियनवरून मी सांगू शकतो तुम्हाला की एकच सीबीटी होईल, दुसरी सीबीटी होण्याची शक्यता नाहीये, असं माझं प्राथमिक अंदाज आहे. प्राथमिक अंदाज म्हणले मी तुम्हाला, गॅरंटी नाहीये. म्हणजे एकच परीक्षा होईल अशी शक्यता आहे का? तर येस, सीबीटी वन होईल आणि डायरेक्टली तुमचं मेरिट जे आहे ते मेरिट लागू शकतं टीसीच्या बाबतीत. ओके, का सर? कारण मागच्या दोन्ही तिन्ही पोस्ट जे आहेत, कोणत्या, A L P, technician, railway police, या सगळ्यांसाठी फक्त सीबीटी वन आहे. सीबीटी टू बद्दल त्यांनी काही सांगितलं नाहीये, त्यामुळे कदाचित यावेळेस फक्त सीबीटी वन असेल. ज्या पोस्टला मी टायपिंग सांगितलं त्या तीन पोस्टला टायपिंग रे आणि टीसीला टायपिंग नाहीये. डन. चला, त्याच्यानंतर तुमचं डीव्ही होतं आणि मेडिकल होतं. हे सगळं झालं की आफ्टर it तुम्हाला फायनल काय भेटते, याची पोस्ट जी आहे ही पोस्ट भेटत असते. लेवल टू चं सिलेक्शन प्रोसेस ही तुम्हाला मी सांगितली, या सिलेक्शन प्रोसेसनुसार जायचं आपल्याला. मग सर सीबीटी टू चा पेपर कसा, सीबीटी वन चा कसा असतो, सीबीटी टू चा पेपर कसा असतो, याबद्दल सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये माहिती घ्यायची आहे. ओके, चला इथपर्यंत कळलं का सगळ्यांना? डन. ज्या पोरांना माझ्यासोबत रेल्वेची तयारी करायची आहे, डिस्क्रिप्शन मध्ये रेल्वेचं सेपरेट टेलिग्राम आहे. एक माझा टेलिग्राम पवन सर टेक्स्टबुक आहे, दुसरं रेल्वे भरतीचं सेपरेट टेलिग्राम आहे. त्या सेपरेट टेलिग्रामला तुम्ही जॉईन करून ठेवा, रेल्वेबद्दलची डिटेल माहिती येईल. आणि संपूर्ण रेल्वेची तयारी सुद्धा अगदी कमी प्राइसमध्ये होते. कोपऱ्यातल्या नंबरवरती कॉल करून कॉम्बो ऑफर जॉईन करायला विसरू नका. कॉम्बो म्हणतोय, कॉम्बो का बरं? रेल्वे सोबत महाराष्ट्रातल्या सगळ्याच परीक्षेची तयारी होते म्हणून. ओके सर, एज किती असेल हा सगळ्यात मेन पॉइंट आहे. सर आमचं वय बसते का? कारण केंद्राच्या परीक्षा म्हणलं की वय खूप कमी असतं असं आपण पाहिलेलं असतं, ह्याच्यामध्ये एज बसतं का? तर लक्षात ठेवा, लेवल टू साठी अनरिझर्व कॅटेगरी म्हणजे ओपन आणि ईडब्ल्यू एस या दोघांसाठी अठरा ते तीस वर्ष आहे. सर तुम्ही तर तेहतीस म्हणले, हो, एक जुलै दोन हजार चोवीस नुसार मोजणार आहेत वय आणि तीन वर्षाचं वयात सूट भेटणार आहे. यामुळं ओपन कॅटेगरीसाठी वयाची अट आहे तेहतीस वर्ष, म्हणजे ओपन मधले पोरग तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतं. ओबीसी कॅटेगरी तेहतीस वर्षा पहिले होतं, आता प्लस तीन करा, ओबीसी कॅटेगरीसाठी छत्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आणि एस सी एस टी साठी परत प्लस तीन करा तर पस्तीस आणि तीन अडतीस वर्षासाठी याचा फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे जर तुम्ही तेहतीस वर्ष, छत्तीस वर्ष, अडतीस वर्षामध्ये बसत असाल तर शंभर टक्के तुम्हाला फॉर्म भरता येऊ शकतो. इथं आणखी एक एक्सक्यूज आहे, ईडब्ल्यू एस कदाचित ईडब्ल्यू एसच्या पोरांना कदाचित ओबीसी सारखं एज लिमिट टाकून त्यांना छत्तीस वर्षापर्यंत कदाचित होऊ शकतं. ओके, ईडब्ल्यू एस साठी एवढं मात्र थोडंसं वेगळं लक्षात ठेवा. ओपन साठी तेहतीस वर्ष, ईडब्ल्यू एस कदाचित छत्तीस वर्ष होईल, ओबीसी छत्तीस वर्ष आणि एस सी एस टी साठी अडतीस वर्षाची एज लिमिट तुम्हाला पाहायला मिळते. Got it? Yes sir. चला आता एज लिमिट क्लिअर झाली तुम्हाला कशा पद्धतीने आहे ते. Done sir. After it qualification sir, मी ज्या चार पोस्ट तुम्हाला सांगितल्या ना रेल्वे टीसीच्या बाबतीमधल्या आणि इतर ज्या पोस्ट होत्या त्या सगळ्यांसाठी फक्त बारावी पास. तुमचं आर्ट असो, कॉमर्स असो, सायन्स असो, काही असो ना, याला I T I लागतो ना काही लागतं. तर बारावी पास एवढीच एज लिमिट, सॉरी एवढीच क्वालिफिकेशन तुम्हाला लागणार आहे. आणि सोबतीला ओपन कॅटेगरी तेहतीस, ओबीसी साठी छत्तीस आणि एस सी एस टी साठी अडतीस वर्षाचं वय लागणार आहे. ओके सर, आफ्टर it आता मेन गोष्टीकडे या. सर सगळं ठीक आहे, आम्हाला कव्हर होईल का अभ्यासक्रम? आणि अभ्यासक्रम कसा असतो तुम्ही ऐकलेला असेल बाकीच्या सगळ्यांकडून की अभ्यासक्रम लय अवघड असतो, है ना. पण मी एक घनश्याम पाटील सर घेऊन आलो होतो इथं आपल्या चॅनलवरती. घनश्याम पाटील सरांनी काय सांगितलं तुम्हाला की सर परीक्षा खूप सोपी असते, पोरग सहज पास होऊ शकतं, त्याला जेवढे टॉपिक येतात ते टॉपिक परफेक्ट केलं तरी सुद्धा पोराचं cut off C B T one निघू शकतं. पण आपल्याला ना आता सीबीटी वन आणि सीबीटी टू एकत्रच पकडून फायनल कट ऑफ मध्ये जर बसायचं असेल तर सगळेच टॉपिक व्यवस्थित करायचे आहेत आपल्याला. ओके, लक्ष देऊन पहा, सीबीटी वन मध्ये तुम्हाला जनरल ऍप्टिट्यूड जे आहे म्हणजे जीएस ज्याला म्हणू शकतो आपण, जीएस हे चाळीस प्रश्न असतात आणि चाळीस गुण असतात त्याला, चाळीस प्रश्न चाळीस गुण. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, चाळीस प्रश्नाला चाळीस गुण, मॅथला तीस प्रश्न आहेत, तीस प्रश्नाला मॅथला तीस गुण आहेत. ओके, येस. आणि रिझनिंगला तीस प्रश्न आहेत, तीस गुण आहेत. असे टोटल शंभर प्रश्नाला शंभर गुण असलेलं इथं दिसून येतं. शंभर प्रश्नाला शंभर गुण इथं असलेलं दिसून येतं. आणि ह्याच्यामध्ये सर निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असते. ह्याचे निगेटिव्ह मार्किंग आहे one third. Okay, negative marking आहे वन थर्ड, म्हणजे एक चुकला तर तुमचे पॉईंट तेहतीस मार्क, झिरो पॉईंट तेहतीस मार्क तिथे कट होणार आहेत. तीन प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क कट होणार आहे. त्यामुळे ह्याला रिस्क घेणं गरजेचं आहे, सगळे अटेम्प्ट करून चालणार नाहीये. तर हे गोष्ट क्लिअर झाली की बाबा एक्झाम पॅटर्न कसा असतो. एक्झाम पॅटर्न क्लिअर झाला सगळ्यांना? डन. ओके, सगळ्यांनी व्हिडिओला लाईक केले का सांगा पहिल्यांदा. सगळेजण एक सांगणार आहे, जेवढे पोरं प्रेझेंट आहेत आणि ज्याला रेल्वे भरतीची तयारी व्यवस्थित करायचं आहे, इंग्लिश नाहीये पोरांनो, पेपरला इंग्लिश नाहीये, फक्त जीएस व्यवस्थित करा. मागे एक सिलेक्टेड कॅन्डिडेट होते, काय सांगितले तुम्हाला, महाराष्ट्रातल्या पोरांचे जीएस मध्ये मार्क चांगले येतात.
आपण अजून चांगली तयारी करू, आपले चांगले मार्क येतील. मॅथ मध्ये तीस प्रश्न आहेत, रिझनिंग मध्ये तीस प्रश्न आहेत. गॅरंटीनं सांगतो तुम्हाला, गॅरंटी चॅलेंजनं सांगतो, ह्याच्यामध्ये तुम्ही पंचावन्न पर्यंत जाता. चॅलेंजनं सांगतो, व्यवस्थित जर केलं ना दोघांमध्ये पंचावन्न पर्यंत जाता तुम्ही आरामात. ओके, ह्याच्यामध्ये तुम्ही तीस पर्यंत जरी गेले तरी तुम्ही पंच्याऐंशी ला टच होताय आणि पंच्याऐंशी साधारणतः पंच्याहत्तर पर्यंत कट ऑफ लागतो. कट ऑफ पेक्षा आपण दहा मार्क जास्त जातोय. ओके, पण प्रॉपर तयारी करावी लागते. आणि खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर ह्याची मॅथची आणि जीएसची तयारी केली ना, महाराष्ट्रातल्या कोणत्याही परीक्षेचं मॅथ जीएस तुम्ही आरामात हे करू शकता. त्यामुळे माझं म्हणणं आहे की हे व्यवस्थित तुम्ही करा, शंभर टक्के करा, थोडंसं लेवल अप करा आणि यावर्षी कोणती ना कोणती पोस्ट घेऊन जाच तुम्ही. ओके, आफ्टर it level थ्रीचा exam pattern कसा असतो व्यवस्थित पाहून घ्या. मी आता तुम्हाला हे सांगितलं होतं ना की बाबा ज्युनियर कम टायपिंग टायपिंग लागतं, या तीन पोस्टिंगसाठी टायपिंग लागतं, टायपिंग लागतं, टायपिंग सर्टिफिकेट नाही, सर्टिफिकेट नाही, सर्टिफिकेट नाही लागत, फक्त टायपिंगची स्पीड ते चेक करतात स्वतः, येते का खरंच का पोरानं फेक सर्टिफिकेट लावलंय हे चेक करतात. आणि आपला टीसी जो आहे ह्याला टायपिंगची गरज नाही, नो नो, इथं नो पाहिजे. ओके, टायपिंगची गरज नाहीये टीसीला, त्यामुळं तुम्ही व्यवस्थित टीसीची तयारी करणं गरजेचं असणार आहे. चला, सीबीटी टू पेपर मी आत्ता सांगणार नाही आहे का नाही, मला तर वाटतं एकच पेपरवरती कार्यक्रम उरकलेला असेल. जर सीबीटी टू झाला तर तुमचा तो एकशे वीस मार्काचा असेल. आता तुम्ही सीबीटी वन किती मार्काचा पाहिला, शंभर मार्काचा पाहिला, ज्याच्यामध्ये तुमचं सीबीटी वन मध्ये जीएस चाळीस, मॅथ चाळीस, मॅथ तीस आणि हे रिझनिंग सुद्धा तीस होतं, बरोबर. हे कदाचित असं होईल, ह्याच्यामध्ये हे दोन्ही पण पस्तीस पस्तीस, हे पस्तीसला होईल, हे पस्तीसला आणि हे कदाचित पन्नासला होईल. अशा पद्धतीने एकशे वीस प्रश्नाचा सीबीटी टू म्हणजे तुमची मुख्य परीक्षा कदाचित असेल. तसं तर मला वाटत नाही असेल, एकाच परीक्षेवर कार्यक्रम तुमचा गुंडाळलेला असेल. डन, चलो आफ्टर it अजून काही इम्पॉर्टंट आहे का? तर डन सर, काहीच इम्पॉर्टंट नाहीये. आता मी तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदा रिपीट करतो आणि मग जाऊयात आपण पुढच्या पॉईंटकडे. राईट, तुम्ही माझ्यासोबत जर रेल्वेची तयारी करत असाल तर आजपासून चार दिवस ऑफर आहे, शंभर टक्के फायदा घ्या. अकरा ते चौदा एप्रिल ह्या ऑफरमध्ये ही जी फीस दिसते तुम्हाला, ही पण फीस ही पवन फिफ्टीन नंतर कमी पडेल. रेल्वे भरतीची तयारी करणे, कोणत्याही भरतीची पोरं कॉम्बो बॅचेस जॉईन करा. नंतर काय होतं, कॉम्बो बॅच जॉईन केली की एखादी छोटीशी बॅच निघते, मग ते परत जॉईन करण्यापेक्षा ना कॉम्बो बॅचमध्ये सगळ्याचाच ऑफर आहे. ट्रिपल नाईन पेक्षा कमी पडेल असा अंदाज आहे माझा, ट्रिपल नाईन पेक्षा. तर नऊशे नव्याण्णव मध्ये सगळंच भेटत आहे ना, live lecture, recorded lecture, test series, त्याच्या नोट, सगळ्या गोष्टी आहेत ना. मग कॉम्बो बॅच शंभर टक्के जॉईन करा. ओके, आणि सिलेक्शन जर झालं तुमचं, समजा शंभर टक्के होणारच आहे, सिलेक्शन झालं की तुमची फीस पण तुम्हाला बक्षीस स्वरूपात परत भेटणार. सिलेक्शन पाव फुल रिफंड ले जाओ. तर शंभर टक्के जॉईन करायला हरकत नाही आपण. ओके, हे रेल्वेच्या कॅलेंडरनुसार साधारणतः जुलै ते सप्टेंबरमध्ये याचे फॉर्म स्टार्ट होणार आहेत, शंभर टक्के स्टार्ट होणार आहेत. हे मागच्या तीन परीक्षांवरून मी सांगू शकतो. आफ्टर it हे सगळ्या पोस्ट पाहिल्या, ही टी सीची पोस्ट आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, राईट. याला टायपिंगची गरज नाही, तसं बाकीच्या पोस्टला पण तुम्ही एलिजिबल आरामात होता. ओके, त्याच्यानंतर पोरांनो मी सांगितलं तुम्हाला ह्या प्रोसेस आहेत. शक्यतो सीबीटी वन एकच परीक्षा होईल, टू होणार नाही. एज लिमिट परत एकदा बघून घ्या. ओपनसाठी तेहतीस वर्ष, ओबीसी साठी छत्तीस वर्ष आणि एस सी एस टी साठी अडतीस वर्षाची एज लिमिट आहे. बारावी पासवरची ही परीक्षा आहे, बारावी पासवरची ही परीक्षा आहे. डन. चला आता तुमच्या प्रश्नांकडे येतो मी. तुमचे जेवढे प्रश्न आहेत तेवढे तुम्ही मला विचारू शकता. चला, I T I कोपासाठी ट्रेड साठी नाही, डन. अजून हा मराठीमधून असतो का? तुफान एकदम करेक्ट विचारला प्रश्न. सर पेपर कशात होतो हे नाही सांगितलं. पेपर हा मराठी भाषेत होतो, मराठीमध्ये. ओके, नवीन जी आर नुसार, नवीन नियमानुसार आपल्या रिजनल लँग्वेजमध्ये पेपर होतो, मराठीमध्ये पेपर होतो, मराठीमध्ये तयारी करायचं आहे. डन. त्यामुळं पोरांनी एक रिलॅक्स राहा की सर हिंदी आम्हाला कळत नाही किंवा इंग्लिश कळत नाही. बाळांनो मराठीत, प्रॉपर मराठीत पेपर होतो. ओके, आता तुम्ही मला विचारू शकता तुमचे सगळे प्रश्न, तुमचे सगळे प्रश्न विचारा. S C female age relaxation किती आहे? सेम, फिमेल आणि मेलसाठी सेम एज रिलॅक्सेशन. पेपर कोणत्या लँग्वेजमध्ये? मराठी लँग्वेजमध्ये असतो. ओके, टायमिंग किती असतो? एक आवर नव्वद मिनिट, नव्वद मिनिटाचा टाइम असतो. ओके, शंभर प्रश्न नव्वद मिनिटात सॉल्व्ह करायचे असतात. हिंदीमध्ये नाही बाळा, मराठीमध्ये, प्रॉपर मराठीमध्ये पेपर असतो. एक्झाम सेंटर खूप लांब आहे, मुंबई नांदेड पाहिजे होतं. तुम्हाला सिलेक्ट करता येतं पण तुम्हाला स्टेटच्या बाहेरच टाकतात. ओके, शक्यतो स्टेटच्या बाहेरच टाकलं जातं. ठीक आहे ना, एक वेळ जाऊन यायचं, हैदराबाद असेल किंवा बाजूला भोपाळ असेल, कुठेतरी एकदा जाऊन यायचं, तेवढंच आपलं फिरणं पण होतंय. वॅकन्सी किती येतील टीसीच्या? तुम्हाला करेक्ट आकडा थोडंसं विचारून सांगतो मी. ओके, टीसीच्या वॅकन्सी एनटीपीसीच्या मी सांगू का? एनटीपीसी मध्ये कमीत कमी सांगतो मी तुम्हाला पंधरा वीस हजारच्या वरती वॅकन्सी यायला पाहिजे एनटीपीसी मध्ये. त्या टीसीच्या किती असतील ते थोडंसं कन्फर्म करून सांगेन मी तुम्हाला. चला, टायपिंग मराठी का हिंदी चालतं? इंग्लिश असेल, इंग्लिश टायपिंग. ओके, कॉम्बोसाठी कसं करू? पोलीस भरती बॅच जॉईन केल्या म्हणूनच मी सांगतो बरोबर की शंभर टक्के तुम्ही कॉम्बो बॅच जॉईन करत चला. ओके, आरपीएफ ची एक्झाम पण मराठीतच होणार आहे, हिंदी ग्रामर नाहीये बाळा. ओके, पेपर मराठीत असतो, पेपर मराठीत असतो.
ऍडव्हर्टाईज कधी येते सांगितलं ना आत्ताच, ऑपरेशन विजय ऍडव्हर्टाईज बद्दलचं कॅलेंडर सांगितलं ना. आणि ह्या कॅलेंडरवर माझा ट्रस्ट काय माहिती आहे का? ह्या कॅलेंडरवर माझा ट्रस्ट काय, कारण ह्यांनी सांगितल्या पद्धतीने या दोन्ही पोस्ट निघाल्या, ह्यांनी ज्या डेटला सांगितलं दोन्ही पोस्ट निघाल्या, प्लस ही तिसरी पण पोस्ट निघाली, एनटीपीसी पण शंभर टक्के निघणार. ओके, त्यामुळं शंभर टक्के ह्या ज्या पोस्ट आहेत ह्या जुलै सप्टेंबरमध्ये निघणार. पण आतापासून जो अभ्यास करतोय तोच पोरगा पास होणार. ओके, आतापासून जो अभ्यास करतोय तोच पोरगा पास होईल. हाईट लागत नाही, हाईट लागत नाही, हाईट लागत नाही. ओके, हँडिकॅप बद्दल काही त्यांनी मेन्शन केलं नाहीये, शक्यतो नाही चालत कदाचित. दिव्यांग स्टुडंटसाठी कदाचित नाही, मी तरी सुद्धा एक सेपरेटली शॉर्ट बनवतो त्याच्यावर माहिती घेऊन. ओके, सगळ्यांनी फक्त पवन हे रेल्वेचं टेलिग्राम जॉईन करा, लगेच जॉईन करा. रेल्वे टेलिग्रामवरती सगळी माहिती टाकतो मी. सर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे बरं का. चला, अरे बाळा सर्टिफिकेट नाही चालत इंग्लिश तीस आणि इंग्लिश चाळीसचं, तुम्हाला इथं डायरेक्टली प्रॅक्टिकल दाखवावं लागतं. आणि टीसी ला टायपिंग नाहीये. ओके, टीसी ला टायपिंग नाहीये. चला, लेक्चर डेली घेणार आहे. ओके, बॅच कोणती घेऊ? बॅच फक्त आणि फक्त कॉम्बो घ्या. बॅच फक्त आणि फक्त कॉम्बो. एकच काम करायचं, कुठलीही असेल ना, काही असेल, कोणत्याही ह्याची तयारी करत असाल कॉम्बोच घ्या. आता पोरगं काय करतं, पोलीस भरतीची तयारी करतं, पाचशे रुपये फीस आहे, कॉम्बोची नऊशे आहे ना. ह्या नऊशे मध्ये महाराष्ट्रातले ते सगळेच होतं, सेपरेट रेल्वे सातशे आहे, कॉम्बोमध्ये नऊशे, नऊशे साडे नऊशे पडते. दोनशे अडीचशे जर सगळंच भेटत असेल तर सगळंच घ्यायला काय हरकत आहे, है ना. त्यामुळं घेत असाल तर कॉम्बो बॅचेस घ्या आणि आपलं <clears throat> Mahatma ते महामानव या ऑफरचा वापर करा. हा कोड वापरायला विसरू नका आणि कोपऱ्यामध्ये नंबर आहे तिथे कॉल करायचा आणि सांगायचं आम्ही डाय हार्ड पवन सरचे विद्यार्थी आहोत, तर पवन सरनं सांगितल्या पद्धतीनेच आम्हाला प्रोसेस करायचं आहे. ओके, कॉल करा, या नंबरवरती कॉल करा आणि सगळे डिटेल घ्या बाकीचे. चला, मॅथचा प्रॉब्लेम डेंजर आहे, काहीच डेंजर नाहीये. प्रॉपर तयारी केली ना चार पाच महिने आरामात मॅथ क्लिअर होऊन जातं. चार महिने आहेत तुमच्याकडे अजून. हा, भरता येतं ना, डिप्लोमा इन कॉम्प्युटर भरता येईल कदाचित, बारावीच्या इक्विव्हॅलंट असतं त्यामुळे भरता येतं. चला, हरकत नाहीये, सगळ्यांना माहिती क्लिअर असेल. सगळ्यांनी एका झटक्यामध्ये व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओच्या एंडमध्ये <clears throat> तुम्हाला जे काही डाऊट असतील ते व्हिडिओच्या एंडला कमेंट करा. बाकीची माहिती मी तुम्हाला नंतर पुढच्या एखाद्या सेशनमध्ये घेऊन टाकेन. डन, चलो, have nice good day, take care, bye bye मित्रांनो, बाय बाय बाय. ओके, जर काही अडचण असेल तर व्हिडिओच्या एंडला कमेंट करा, मी परत एकदा व्हिडिओ घेईन त्याच्यावर. चलो, टेक केअर, बाय.